तुम्ही आज रजा देऊन महाराष्ट्रामध्ये आज आक्रोश मोर्चा लातूर येथे निघालेला आहे. तुम्ही खरं म्हणजे रस्त्यावर आक्रोश मोर्चाच्या निमित्तानं असं बसणं देखील हे आम्हाला पटत नाही. आणि म्हणून आता महायुती सरकारला सक्तीच्या रजेवर पाठवण्याची वेळ आलेली आहे. महाविकास आघाडीच्या नेत्यांनी महाराष्ट्रामध्ये आपल्या राज्यव्यापी अधिवेशनामध्ये सहभागी होऊन तुम्हाला शब्द दिलेला आहे. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नानाभाऊ पटोलेजी यांनी देखील आपल्याला आश्वस्त केलेलं आहे आणि म्हणून तोच संदेश घेऊन मी आज आपल्यामध्ये उपस्थित झालेलो आहे. महाराष्ट्रामध्ये परिवर्तन घडेल, महाराष्ट्रामध्ये आपण मिळून परिवर्तन घडूया आणि महाराष्ट्रामध्ये परिवर्तन झाल्यानंतर आपल्याही जीवनामध्ये परिवर्तन घडेल हा आशावाद मी या निमित्तानं व्यक्त करू इच्छितो. ज्या मागण्या तुम्ही या ठिकाणी मांडलेल्या आहेत, जुनी पेन्शन या संदर्भामध्ये नानाभाऊ पटोले यांनी वाच्यता केलेली आहे. महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर मंत्रिमंडळाच्या पहिल्या बैठकीमध्ये
या सरकारचं करायचं काय?
जुनी पेन्शन आणि ज्या इतर चौदा मागण्या तुम्ही या निवेदनामध्ये दिलेल्या आहेत त्या साऱ्या मागण्या महाराष्ट्रातल्या शिक्षक बंधू भगिनींच्या आस्थेचा प्रश्न आहे, हा त्यांच्या सन्मानाचा प्रश्न आहे, हा त्यांच्या जीवन मरणाचा प्रश्न आहे असं समजून या सगळ्या मागण्या महाविकास आघाडी पूर्ण करेल असा शब्द आज या निमित्तानं मी आपल्याला देऊ इच्छितो. काँग्रेसचं सरकार या राज्यामध्ये राहिलं, आपण पाहिलं. आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी या राज्यामध्ये मुख्यमंत्री म्हणून नेतृत्व केलं तेव्हा कधी शिक्षकांना रस्त्यावर येण्याची वेळ त्यांनी येऊ दिलेली नाही. आणि म्हणून ज्या काँग्रेसच्या राजवटीमध्ये शाळा सुरू झाल्या, आता त्या जर बंद करणार असेल हे सरकार तर त्या सरकारचा धिक्कार असो असं जाहीररित्या या ठिकाणी मी आपल्या भावना आपल्या पुढे व्यक्त करत आहे. आणि म्हणून महाविकास आघाडीच्या कार्यकाळामध्ये किंबहुना त्याच्या अगोदर काँग्रेसच्या काळामध्ये ज्या शाळा सुरू झाल्या तिथं पटसंख्या जरी कमी आता झाली असली तरी त्या शाळा आम्ही बंद होऊ देणार नाही, हे मला मुद्दामून या ठिकाणी सांगितलं. शिक्षकांना फक्त शिकवलं पाहिजे, जे अनेक इतर कामं तुम्हाला दिली जातात त्याचाही सन्मान सरकार करत नाही. किमान तुमचे सगळे प्रश्न सोडवल्यानंतर एखादी विनंती तुम्हाला सरकारनं केली तर तुम्ही ती मान्यही करता, पण तुमचं राहिलं बाजूला आणि सरकारचंच सगळं करायचं हे मात्र आता आपण खपवून घेणार नाही असं तुम्ही ठरवलेलं आहे. आणि म्हणून मी या जिल्ह्यातल्या कानाकोपऱ्यातून ज्या आमच्या शिक्षक शिक्षिका या ठिकाणी आक्रोश मोर्चामध्ये सहभागी झालेल्या आहेत, खरं म्हणजे मी तुमचं मनापासून कौतुक करतो की तुम्ही या महाराष्ट्राच्या भवितव्याच्या हक्कासाठी हा लढा या ठिकाणी उभा केलेला आहे. कोणी म्हणत असेल की तुमच्या अडचणींसाठी तुम्ही रस्त्यावर उतरलेले आहात, मी असं मानत नाही. महाराष्ट्राच्या भवितव्यासाठी, महाराष्ट्राच्या हितासाठी, विद्यार्थ्यांसाठी, येणाऱ्या पिढ्यांसाठी तुम्ही रस्त्यावर आलेले आहात. आणि महाराष्ट्रातल्या येणाऱ्या पिढ्या जर आपल्याला घडवायच्या असतील तर आक्रोश मोर्चा काढण्याची वेळच तुमच्यावर येऊ नये, ही भूमिका सरकारची असली पाहिजे.
वाडी तांडा आमच्या विद्यार्थी विद्यार्थिनींच्या हक्कासाठी तुम्ही हा लढा उभा केलेला आहे. आणि म्हणून मी तुम्हाला आश्वस्त करू इच्छितो की ज्या मागण्या तुम्ही या आंदोलनाच्या माध्यमातून मांडलेल्या आहेत, सरकारनं आचारसंहिता लागण्यापूर्वी याची दखल घेऊन त्या मान्य कराव्यात. कारण आता रोज एक निर्णय होतोय,
तासाला.
मंत्रिमंडळाच्या बैठका आता दिवसाआड होत आहेत, पण आपला मात्र विसर सरकारला पडलाय असं दिसतंय. आणि म्हणून सरकारनं तुमच्या या प्रश्नांची नोंद घेऊन न्याय निवाडा त्वरित करावा अशी आग्रही भूमिका या ठिकाणी मी मांडतो. ही मागणी सरकारकडे नोंदवतो. आणि तुम्हाला जर अपयश आलं तर आता महायुती सरकारची सुट्टी
एकच बटन, महाविकास आघाडीचं बटन, एकच बटन.
आता काही कालावधीमध्ये होणार आहे.
महाविकास आघाडी.
त्यामुळे या महाराष्ट्रामध्ये जेव्हा महाविकास आघाडीची शाळा भरेल
वा वा, क्या बात है, क्या बात है, क्या बात है.
तेव्हाच हा न्याय निवाडा होईल. त्यामुळे तुम्हाला पुन्हा कधी रस्त्यावर उतरण्याची वेळ आम्ही येऊ देणार नाही, हे मला मुद्दामून या ठिकाणी सांगायचं. खूप वेळापासून तुम्ही या आंदोलनामध्ये सहभागी आहात. आंदोलनकर्त्यांना माझी अशी विनंती आहे की आपलं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे आपण पोच करा. निवेदन आम्हीही घेतलेलं आहे, सरकार दरबारी हे निवेदन आम्ही देखील शिफारशीसह सरकार दरबारी आम्ही हे पोच करू. आणि म्हणून महिलांची आणि पुरुषांची फार आता अडचण करू नका आणि हे आंदोलन आता आपण स्थगित करावं अशी एक विनंती आपल्याला करून थांबतो. धन्यवाद. जय हिंद.